नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 4689 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 146 क्विंटल. किमान दर 2500 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 10,739 क्विंटल. किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव. आवक आहे 3160 क्विंटल. किमान दर 1800 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये. पुढील बाजार समिती राहता. आवक आहे 4037 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 3600 रुपये, सर्वसाधारण दर 2900 रुपये. पुढील बाजार समिती अकलूज. आवक आहे 195 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये.